सकाळचे 7:45 वाजलेले आहे. आमचा आर्यन छान स्कूलसाठी रेडी झालाय. म्हण बेटा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आई माझा गुरु, आई कल्पतरू, श्रोत्याचा सागरू, आई माझी सर्वांचे सुख लाभावे, तसे आरोग्य संपदा कल्याण भावे सर्वांचे, कोणी दुःखी असू नये. मोरया मोरया अभिमान तारे, तुझी सेवा करताय सारे, आनाय माझे कोट्यान कोट, मोरेश्वरान तू घाल कोटी.
आले वा, किती छान बाळा, किती छान, मस्त.
चल आता गुड्डे आजी पाया पड, पाया पड गुड्डे आजी.
हा हा, चल नमस्कार. आज्यांचे आशीर्वाद घेऊन आमचा आर्यन आता स्कूलला चाललाय. आयुष्यमान भव, खूप मोठा हो. हा राजा बेटा, गुड बॉय आमचा आर्यन. यांचं सकाळी सकाळी काय काम असतं?
यांना पण स्कूलमध्ये जायचंय.
मम्मी मागे. <laughs> स्कूलमध्ये जायचं तुला? स्कूलमध्ये हा, दादाची पप्पी घे शौर्या.
दादाची पप्पी घे.
अच्छा चालते. <laughs> घाल बेटा शूज घाल. कितीला येते व्हॅन तुझी?
येईल आता 5 जण.
हा, घाल घाल शूज घाल. बाय आर्यन. किती वाजता येशील बेटा आता? किती वाजता येशील?
1:15.
11:15ला येशील का? Okay, bye bye.
Bye कर.
तू जाते शाळेत? Bye bye.
बोलायचं मला असं.
<laughs> आले आले आले.
बरं बरं बरं.
या बघा, या अक्काबाईची नात इतकी नौटंकी नाते आमची शौर्य. आली बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. हा, तिला तुला त्यांच्या बरोबर जायचंय?
नाही नाही नाही. शाहू.
त्यांच्या बरोबर जायचं तुला? मम्मी बरोबर जायचं. आणि अक्काची छान पूजा करून झालेली आहे अक्काबाईंची, आणि माझंही शिवलीलामृत वाचून झालेलं आहे. आज आमच्या दिवसाची सुरुवात लवकर झाल्यामुळे आमचं सगळी देवपूजा वगैरे झाली. 10:15 वाजले. बघा, मी काल ननंदबाईंकडे 1 वाजता माझं, 1च्या आत का एक सव्वाला माझं जेवण झालं होतं. तेव्हापासून मी काहीच खाल्लेलं नाही आहे. म्हणजे डाएट मी पाळला बुवा असं, पण म्हणजे <laughs> नाशिकला आले त्या दिवशी खूप अनहेल्दी खाल्लं, पण काल 1-1:30ला जेवल्यानंतर मी काही खाल्लं नाही आहे. तर आता माझं आहे ना मन जरा लालचतंय. मला आहे ना सिन्नरची चहा खारी खायची, पण आमच्याकडे खारी आणायला कोणीच नाही आहे. <laughs> मी जयला पण फोन केला होता, तो कॉलेजमध्ये असेल ना, म्हटलं त्याला सांगू घेऊन ये. तर हे बघा, अक्काबाई नंबर शोधताय आणि सुनबाईचा चाललाय स्वयंपाक. आपण बघू सुनबाई काय स्वयंपाक करताय. कोथिंबीरच्या चाणक्या करणार आहे का?
हो, कोथिंबीरच्या चांगल्या.
हां, हे बघा, इथे कोथिंबीर चिरली जाते वेळाने कोथिंबीरीच्या चानक्यांसाठी. भाजी कुकरमध्ये आहे का तुझी?
हो, वांग्याची भाजी.
अच्छा, वांग्याची भाजी लावलेली आहे. इथे गरमागरम मस्त भात झालेला आहे आणि कोथिंबीरच्या चाणक्या बनवण्यात येणार आहे.
काय खाते का नाही पण काही.
तर कट केली. आता त्याच्यामध्ये काय काय दळलं आहे
लसूण, मिरची आणि जिरे.
आणि मग कुठल्या पिठामध्ये भिजणार आहे?
दोन्ही पण टाकते, डाळीचं, गव्हाचं आणि थोडंसं बाजरी, म्हणजे बाजरीचं जास्त आणि गव्हाचं कमी.
अच्छा, तर जाडसर दळायचं का?
शेंगदाणे टाकायचे अजून त्याच्यात, थोडं बारीक करून घेते. हो.
अच्छा. आणि हे बघा, ही योगेश्वरीने केली आहे ना भाजी, मस्तपैकी इथे भरलेल्या वांग्याची भाजी, जिचा की खूप छान असा वास येतोय.
हो.
घरचा बनवलेला काळा मसाला. तू नवीन मसाला बनवला का ग का?
बनवायचं आहे अजून.
कधी बनवणार आहे?
आता बनवायचंच आहे.
हो का? अजून आहे, संपल्यावर मी घेईल तुझ्याकडून तुझा मसाला. तू दे, नाही नाही, तू दे मला असं.
नाही, म्हणजे असं मी देईन ना तुला मसाला, मिरची, वडे, पापड सर्व देईन.
हा, मग तू दे ना. हा का? आय्या. आणि हे बघा, हा ना, मग थोडं थोडंच द्यायचं, कधीतरी इच्छा होते ना बाई हे गावाकडच्या वस्तू खायचे.
पण तुमचं नेहमी डाएट चालू असतं ग, पण खायचं बाई. हो हो.
आता हे बघ, इथं मस्तपैकी बाजरीच्या भाकरी. हे मला ऑफर करत होत्या आधी, तर मटण सांगितलं, कारण आपला प्रतीकला म्हणे मटण करू. अक्काच्या गळ्यात माळ आहे, अक्का मटण खात नाही, पण अक्का बोलली की मटण आणू, प्रतीक पण येईल. पण प्रतीक नाशिकला गेला मला सिन्नरला सोडून परत. त्याला मित्रांना त्याच्या भेटायचं होतं, मित्र फार फ्रेंड्स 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 फार हे आहे त्यांना. तर तो परत नाशिकला गेला. मग मी त्याच्याशी बोलली तर तो काय येणार नाहीये. आणि माझं शिवलीलामृतचं पारायण चालू आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं नाही नाही, मटण नाही खायचंय. तर मग
मटण नाही खायचं, श्रीखंड नाही खायचंय तुला, श्रीखंड पुरी नाही खायची तुला.
हा हा, मग अक्का म्हणे श्रीखंडपुरी करू म्हणे, छान मस्तपैकी मसाले भात श्रीखंडपुरी. पण मग अक्काला नव्हतं माहिती, ते आमच्याकडे एक पदार्थ सोडताना मी एक वर्षासाठी श्रीखंडपुरी सोडलेलं आहे. मग मी म्हटलं नाही, मला साधं जेवण जेवायचं आहे. तर ही मस्तपैकी वांग्याची भाजी, बाजरीच्या भाकरी, भात असं आम्ही मस्त जेवण करणार आहोत.
तर पण नव्हते ना, आता सगळे मनाचे मालक झाले.
हो ना, किती छान बघा, मस्तपैकी स्वयंपाक आमच्या सुनबाईने केलेला आहे. छान कोथिंबीरची चाणकी, बाजरीची भाकरी आणि आम्ही आता जेवणार आहोत. खूप छान वांग्याच्या भाजीची टेस्ट खूप छान आहे. आता कोथिंबीरच्या चाणकीची टेस्ट घेते मी. अतिशय टेस्टी, खूप म्हणजे खूप छान अशा कोथिंबीरच्या चाणक्या झालेल्या आहे. आमची योगेश्वरी खूप हुशार आहे स्वयंपाकामध्ये. खूप हेवी असं जेवण झालं माझं. एक मोठी बाजरीची भाकरी, त्यानंतर कोथिंबीरच्या 2 चाणक्या, भरलेल्या वांग्याची भाजी, इतकं टेस्टी होतं सगळं आणि खूप हेवी झालंय. तर आता जेवल्या जेवल्या मी जसं घरी सुरू केलंय की कॉरिडॉरमध्ये चालते, ते इथे मी हॉलमध्ये असं चक्कर मारते. अक्का तयारी करते. आम्हाला जरा थोडंसं कामानिमित्त आम्ही बाहेर जात आहोत. तर मी तर सकाळीच आंघोळ केल्यानंतरच थोडंसं असं टचअप वगैरे करून घेते. इथे असताना घरी तर काय फक्त स्किन केअर करते. तर मग आम्ही आता एक 10-15 मिनिटामध्ये निघणार आहोत घरातनं काही कामानिमित्त.
कारण की आम्ही बसने ट्रॅव्हल केलं रेड बसने नंतर.
Hi guys, I am back and we are going to Trimbakeshwar. Me, mummy and my maushi.
तुझं कालचं शर्ट आहे हा?
परवा परवा.
परवाचा. जरा वेळापूर्वी तुम्ही बघितलं, आम्ही रेड बसमध्ये होतो <laughs> आणि आता रेड बसमधून आमची प्रतीकच्या गाडीमध्ये एंट्री झालेली आहे. ही बघा अक्का आणि मी, आम्हाला खूप मजा आली <laughs> रेड बसमध्ये बसून बऱ्याच वर्षानंतर.
मला म्हणत होते हालत खराब झाली आणि तुम्हाला सांगते खूप मजा आली.
आडवं बोलते मी, मग मजा आली. इतकी बस भरलेली होती.
अरे अरे अरे.
आणि जेव्हा असं क्राऊड असतो, जो एक टिपिकल असा स्मेल येतो, <laughs> तो मला खूप परेशान करतो. पण मग आता चलायचंच. अक्काचंही म्हणणं असं, इव्हन लहानपणी केलेलं आहे मी. अक्काच घोटीला राहायची तेव्हा मी बसने जायची घोटीला फॅमिली सोबत सुरुवातीला, नंतर वडिलांनी घेतली होती गाडी. तर खूप वर्षानंतर माझ्याच माहेरच्या बस स्टँडमध्ये मी गेले प्रतीक. परंतु खूप वाईट वाटलं, खूप अस्वच्छ होतं रे, खूप कचरा, खूप घाणेरडं होतं.
जीवनात माणसाला सगळ्या गोष्टींच्या सवयी पाहिजे, हो की नाही?
Course ते बस स्टँड आहे.
नाही, सवय पाहिजे, पण दुःख या गोष्टीचं वाटलं की लोक फार घाण करतात.
हो.
ते खाण्याचे प्लास्टिक पॅकेट्स, ते गुटखे खाऊन थुकता आणि युरिनलची काय अशी स्टँडवर व्यवस्था केली असती की तो इतका फ्रेग्रन्स की मला वोमिटिंग सारखं होत होतं. आता इथे CBS ला उतरल्यानंतर अमोनियाचा जो स्मेल, त्याच्याने मला अक्षरशः वोमिटिंग सारखं फील होत होतं. तर प्रतीक, आम्ही उतरलो आणि प्रतीक आला लगेच 5-7 मिनिटामध्ये आणि आम्ही आता त्र्यंबकेश्वरला कामानिमित्त निघालो आहोत. चला जाऊया. आणि या मुलाने 1:30 वाजून गेला, 2 वाजत आले तरी काही खाल्ला नाहीये, चहा पिला आहे. सांगतो चहा.
Guys, we have taken a pit stop. आम्ही इथे पित आहो उसाचा रस.
कसं आहे गरस? छान आहे ना? मस्त आहे. गाईज, आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि बऱ्यापैकी गर्दी दिसते. बरेच लोक आलेले आहे देवस्थानाला भेट देण्यासाठी. जिकडे तिकडे गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी आहे. हे बघा, ऊन प्रचंड आहे आणि आम्हाला गाडी पार्किंगला बरीच मशक्कत घ्यावी लागली. मिळाली का पार्किंगला जागा? बघा, आपले श्री स्वामी समर्थ महाराजांचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. इथे आहे त्र्यंबकेश्वराचे निवृत्तीनाथांचे मंदिर आहे, जिथे आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम चालू आहे. प्रतीक, हे घे फुलं घे ना, बघ साईडला पिशवी.
मंदिराचं काम चालू आहे. हे बघा, बरीच माती वगैरे, किती सुंदर कळस आहे दिसायला, किती मस्त दिसतंय. हे बघा मुलं बघा, हे बघा यांची मस्ती बघा, हे बघा कसे मस्त एन्जॉय करताय मातीमध्ये.
अरे हा.
ओम नमः शिवाय. हे बघा हा गंध लावतोय, लाव हा गाणं म्हणत म्हणत लाव गंध.
मग गाणं मग
त्याने स्वतःच्या कपाळाला एवढा गंध लावून घेतला. <laughs> बाबाला हाय हाय Bye bye.
करू नको.
आणि आम्ही इथे बसलेलो आहोत. दर्शन वगैरे झाल्यानंतर त्या बघा त्या आजी आहे ना, त्या भगवान गडावरून आलेल्या आहे. उद्या महाशिवरात्री आहे तर त्यासाठी त्या आलेल्या आहे आणि त्या खूप छान गप्पा मारताय आमच्याशी. आपण इथे बसून दोन्ही आजींशी छान गप्पा मारते. इथे पण एक आजी बसलेल्या आहे तर आणि प्रतीक कारमध्ये बसलाय. आम्हाला इथे छान वाटतंय, मंदिराच्या अवतीभोवती थंड वातावरण आहे, तर आम्ही इथे बसलेलो आहोत बराच वेळापासून आणि खूप प्रसन्न वाटतंय इथे. टिकली लावून आली होती मी छोटीशी, पण पडून गेली माझी टिकली. आजी, तुम्ही उद्या महाशिवरात्री म्हणून आल्या का?
हा.
या मावशी पण
हो का?
हा.
हे बघा, या एक मावशी इकडे बसलेल्या आणि त्या आजींचं वय 75 वर्ष आहे आणि त्या एकट्या आल्या. ते बघा नमस्कार करताय माऊली, भगवान गडावरून आलेले
भगवान गडावर आले, भगवान गडावरून.
हा बाई, निवृत्तीनाथाने आणलं मला.
आहे. हा सांगताय निवृत्तीनाथाने आणलं मला.
तिचे याच्यावर कार्यक्रम राहत्या,
आणि छान गप्पा मारताय आजी मस्त इथे.
मोबाईल व्हिडिओ राहत्या.
आणि अक्का पण छान त्यांच्याशी गप्पा मारते आजींशी.
हा.
आणि ह्या एक
म्हणू का? समाधी त्रिंबक शिखरी, समाधी त्रिंबक
मोठ्याने म्हणा थोडं.
मागे शोभे ब्रह्मगिरी, मागे ब्रह्मगिरी समाधी त्र्यंबक शिखरी
समाधी त्र्यंबक शिखरी, समाधी त्र्यंबक शिखरी, मागे शोभे ब्रह्मगिरी, मागे शोभे ब्रह्मगिरी, समाधी त्र्यंबके शिखरी, समाधी त्र्यंबके शिखरी.
समाधी.
छान छान छान, खूप छान म्हटलं आजी, मस्त.
काय करताय तुम्ही दोघी?
आम्ही दोघी ना ज्यूस पितोय. सह्याद्री अमृततुल्य चहा पित आहोत इथे. घरी मी जसं तुम्हाला नेहमी सांगते की मी घरी डाएट फॉलो करते, परंतु जेव्हा मी घराबाहेर असते मी कुठलाही डाएट फॉलो करत नाही. हा माझा सेकंड कप आहे आणि प्लस मी कुकीज पण खाल्ल्या त्याच्याबरोबर जाऊन. छान आहे चहा. चला आता यूट्यूबवर सुपर मॉम चॅनलला सबस्क्राईब करा. त्र्यंबकेश्वरवरून मी परत इथे आली आहे माझ्या नंदेच्या घरी. म्हणजे आता खालीच आहे अजून, लिफ्ट बोलवली आहे. तर आता संध्याकाळचे 7:30च वाजले. तर मग आता माई आणि मी वॉक करण्यासाठी खाली जातोय. म्हणजे वॉकही होतं आणि गप्पाही मारून होता. तर आम्ही आता साधारण अर्धा पाऊण तास छान खाली वॉक करून येतो. आता मी पाईपलाईन रोडला इथे श्री महावीर सुपर मार्केट आहे, तिथे आम्ही वॉक करत करत आलेलो आहोत थोड्याशा 2-4 वस्तू घेण्यासाठी. माझ्या ननंदबाईंना माझ्या चॅनलचं नाव माहीत नाही गाईज. <laughs> महाशिवरात्रीसाठी साबुदाणा घेणार आहोत या सुपर मार्केटमध्ये. बऱ्यापैकी मोठं असं हे मार्केट दिसतंय. ही जी रॅक आहे ही महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देते. त्यांनी सगळे उपवासाचे पदार्थ इथे ठेवलेले आहेत, जे आपल्या हेल्थसाठी बिलकुल चांगले नसतात गाईज. खायचंच झालं तर राजगिऱ्याचे लाडू आणि दूध दही खा बस. हे बघा, बटाट्याचे साबुदाण्याचे पापड आहे, त्यानंतर चिप्स वगैरे आहे. 220चं हे पॅक आहे अर्धा किलो चिप्सचं. अर्धा किलो चिप्स 220 रुपयामध्ये मिळतात तुम्हाला इथे. पण ते जिथे सुकायला घातलं त्या बाळा ज्याच्या कशावर, त्याचं थोडंसं हे पण झालंय त्याला.
उपवास बटाटा पापड आहे हे बटाट्याचे बघा, 170 रुपयाचे अर्धा किलो. स्वस्त आहे बाई. हे 65 रुपीजमध्ये 200 ग्रॅम साबुदाण्याच्या छोट्या छोट्या पापड्या आहे, जे तळल्या की मोठ्या होतात. ठीक आहे, पण एवढे काही नाही, रेट ठीक ठीक आहे. म्हणजे उपवास बटाटा पापड 500, याच्यामध्ये लाल तिखट वगैरे त्यांनी वापरलं आहे. हे पण क्वांटिटी भरपूर आहे. 500 ग्रॅम बटाट्याचे पापड 170 रुपयात आहे फक्त बघा. किती आहे बघा ना, आणि 170मध्ये म्हणजे जर तुम्ही नेहमी नेहमी उपवास करत असाल तर कामात येईल ते. हे साबुदाणा आणि बटाट्याची चकली आहे, अर्धा किलो 170 रुपयामध्ये. आणि पॅकेट्सवरून तर चांगली वाटते क्वालिटी. पापड पण आहेत, बटाटा पापड आहे हे पण 170 रुपयात हे पूर्ण पॅकेट आहे. हे बघा 170 रुपयामध्ये. जे व्ह्युअर्स नाशिकला राहतात त्यानंतर काय पाईपलाईन रोडला हे सुपर मार्केट आहे. तर रिझनेबल प्राईज वाटल्या मला ह्या सगळ्या उपवासांच्या वस्तूंच्या. तर तुम्ही नक्कीच इथे भेट देऊ शकता. आणि इथे सगळ्या आम्ही उपवासाच्या वस्तू घेतलेल्या आहे. त्यानंतर त्यांनी 60 रुपयाचे अर्धा किलो ग्रेप्स पण घेतले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Happy Mahashivratri all of you. महाशिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.